नमो बुद्धाय, जय भीम. माझ्या महाराष्ट्रातील बांधवांनो, माझ्या बौद्ध समाजाच्या आया बहिणींनो, आज मी तुम्हाला माहिती देणार आहे की आचरणशील बौद्ध समाज का निर्माण नाही झाला. कारण की आचरणशील बौद्ध समाज निर्माण होण्यामागे अनेक घटक काम करीत आहे. पहिली गोष्ट, आपल्याकडे साहित्य पूर्ण नव्हतं, प्रशिक्षित शिक्षक आपल्याकडे नव्हते. आपण जुन्या रूढी परंपरामध्ये राबत असल्यामुळे आपल्याला बौद्ध धम्म काय म्हणजे हे माहीत नव्हतं. परंतु 70 वर्षामध्ये आमच्या गावागावामध्ये आमच्या मुली MA MCom झाल्यात, BA bachelor झाल्यात, BSc झाला, त्यांनी फार्मास्युटिकल करून त्या दवाच्या दुकानं खोलून दवा विकू लागल्या, त्या इंजिनियर झाल्या, त्या वकील झाल्या, त्या चार्टर्ड अकाउंटंट झाल्या. एवढा सगळा शिक्षणाचा प्रभाव महाराष्ट्रामध्ये झाला. घराघरामध्ये शैक्षणिक व्यवस्था झाली आणि ही सगळे शिक्षणाची सोय करून देणारे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. तरीही महाराष्ट्रातील महिला आणि बांधव बौद्ध धर्मापासून एवढे दूर का आहेत? त्यांना तथागतांच्या धर्मावर विश्वास का बसत नाही? ते आचरणशील बौद्ध का बनत नाही? अजूनही महाराष्ट्रातील अनेक बायांना, अनेक तरुणांना, अनेक तरुणींना, अनेक वडिलांना बौद्ध धर्माचा मूलभूत सिद्धांत काय आहेत असा जर प्रश्न आम्ही केला तर त्यांना मूलभूत सिद्धांत सांगता येत नाही. बौद्ध धर्माचं 4 आर्य सत्य, 4 आर्य सत्याचे 12 आर्य सत्य कसे होतात, प्रत्येक आर्य सत्य कसं आहे, आर्य अष्टांगिक मार्गाचा प्रत्येक अंग कसं आहे, हे मूलभूत सिद्धांतही त्यांना कळत नाही. ज्यांना कळत आहे त्यांना कळत आहे, जे आचरणशील झालेले आहेत त्यांना सल्यूट. आणि जे आचरणशील झालेले, जे बौद्ध धर्माचा अभ्यास करीत आहे ते बौद्ध धर्माचा प्रचारही करत आहेत. परंतु या प्रचारकांना, या वक्त्यांना, या लेखकांना, या चिंतकांना आणि या कार्यकर्त्यांना अडचण कुणाची होत आहे? ह्या महाराष्ट्राच्या लोकांची होत आहे, आमच्या महिलांची होत आहे, आमच्या अंधश्रद्धाळू बांधवांची होत आहे, आमच्या उद्धट बोलणाऱ्या तरुणांची होत आहे, आमच्या उद्धट वागणाऱ्या तरुणींची होत आहे. आमचा आचरणशील बौद्ध समाज का निर्माण होत नाही याच्यामध्ये सर्वात मोठी बाधा असेल, अडचण जर असेल तर ती महाराष्ट्राची महिला आहे.
किती आश्चर्याची गोष्ट आहे की ज्या महिला डॉक्टर बनू शकतात, इंजिनियर बनू शकतात, वकील बनू शकतात, जज बनू शकतात, मामलेदार बनू शकतात, IPS collector बनू शकतात, त्याच महिला उघड्या म्हणजे धडल्ल्याने याने खुलेआम, आमच्या भाषामध्ये खुलेआम देवी देवता बसवतात, सत्यनारायणाची कथा करतात आणि ब्राह्मणांना बोलवतात, त्यांना दान दक्षिणा देतात. त्यांना पंचशिलांचा अर्थ माहीत नाही, त्यांना चार आर्य सत्यांचा अर्थ माहीत नाही, त्यांना प्रत्युत्त समुत्पाद सिद्धांत माहीत नाही, भगवान बुद्धाचा कम्मवाद माहीत नाही, भगवान बुद्धाचा पुनर्जन्माचा सिद्धांत त्यांना माहीत नाही, त्यांना काहीच माहीत नाही. धम्माचा मुळीच अभ्यासच करत नाही, ते धम्माच्या शिबिरामध्ये जात नाही, शिबिर करत नाही, तर धर्म कसा कळेल? आणि जर धर्म कळलेला नाही आणि तो व्यक्ती स्वतःला बौद्ध म्हणतो तर तो नावाचा बौद्धच राहतो आणि तो वागणुकीमुळे आणि आचरणामुळे आणि त्याच्या वैचारिकरिते त्याच्या व्यवहारामुळे तो महारच राहतो. आणि मग महारांना सवर्ण समाज इज्जत देईल तर कशी देईल? तुमच्यामध्ये सद्गुण निर्माण झालेले नाही, तुम्ही वैचारिक शुद्धता तुमच्यामध्ये निर्माण झाले नाही, वैचारिक परिवर्तन तुमच्यामध्ये निर्माण झाले नाही, व्यावहारिक परिवर्तन तुमच्यामध्ये निर्माण झालेले नाही. फक्त तुम्ही चांगले कपडे घालतात, शिक्षण घेतात आणि उद्धट बोलतात, त्यामुळे तुम्हाला कशी काय कोणी इज्जत देणार? हा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर आमचा आचरणशील बौद्ध समाज का निर्माण झाला नाही की आमच्या बाया आमच्या बाबासाहेबांशी बेमान झाल्यात, आमच्या बाया आमच्या बौद्ध धर्माशी बेमान झाल्यात, त्यांनी भगवान बुद्धाच्या धम्माला स्वीकारलं नाही, त्यांनी भगवान बुद्धाच्या धम्मामध्ये श्रद्धा निर्माण केलीच नाही, त्यांनी बौद्ध धम्माचा अभ्यास केलाच नाही, ते जुनी रीतिरिवाजांना चिकटलेल्या आहेत. अजूनही त्या चुळा घालतात, हिरवा मांग भरतात, गळ्यामध्ये मंगळसूत्र घालून स्वतःला पतिव्रता समजतात. ह्या खुड्या भावनांमध्ये त्या राचत आहेत. त्या 70 शिंगीला जात आहे, साईबाबाला जात आहे आणि माणूस मेला तर जर दारू पेत असेल तर त्याच्या तोंडामध्ये त्या क्वार्टर घालतात, क्वार्टर ठेवतात त्याच्या प्रेतयात्रेजवळ. तो पान खात असेल तर त्याच्या तोंडात पान घालतात, त्याच्या कपाळावर ते रुपयाचा शिक्का ठेवतात. काय काय नाटकं ह्या बाया करतात, का करतात? कारण की त्यांना बौद्ध धर्मामध्ये श्रद्धा नाही, ते बौद्ध धर्म शिकत नाही, ते जाणून घेत नाही, म्हणून त्यांच्या मगजमध्ये, त्यांच्या दिमागामध्ये हे खुडे रीतिरिवाज भरलेले आहे. आणि खुडे रीतिरिवाज ज्या बायांच्या मनामध्ये आहे, त्यांच्या व्यवहारामध्ये, त्यांच्या विचारांमध्ये, ती जी संतान पैदा करेल. म्हणतात की आई ही पहिला गुरु असते. जर आमचा गुरुच मूर्ख आहे, आमचा गुरुच अंधश्रद्धाळू आहे, आमचा गुरुच जातीवादी आहे आणि आमचा गुरुच मनुवादी आहे, तर तो गुरु आपल्या शिष्यांना शिक्षणही तेच देणार. आमच्या मुलांना तेच शिक्षण मिळते. मुंजूबा, खंडोबा, साईबाबा, ही माता ती माता, हा उपास तो नवस, हे पौर्णिमा ते पौर्णिमा. आमची येणारी संतान बिघडत आहे. येणारी संतान या बाया बिघडत असल्यामुळे आचरणशील बौद्ध समाज बनत नाही. माझ्या आया बहिणींनो, तुमच्यासाठी मनुस्मृतीमध्ये काय काय नियम लिहिले होते की बाई मुलगी असली, बालिका असली तर तिने आईवडिलांच्या धाकात राहायचं, त्यांच्याच कब्जात राहायचं. तरुण झाली तर नवऱ्याच्या कब्जात राहायचं, म्हातारी झाली तर मुलांच्या कब्जात राहायचं. पण बाईला स्त्री स्वतंत्र मिळायलाच नको. तुमच्या नशिबामध्ये जर लंगला लुडा नवरा मिळाला, काना मिळाला, दारुड्या मिळाला, मारणारा मिळाला, चोर लफंगा लुच्चा बलात्कारी मिळाला, तरीही त्याच्या पदरी तुम्हाला बांधली की संपूर्ण जीवन त्याच्याच पदरी तुम्हाला काढावं लागत होतं. ह्या पुरुषांच्या गुलामीतून तुम्हाला बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं आणि ह्या गुलामीमध्ये टाकायचं काम मनुवाद्यांनी केलं. आणि त्याच मनुवाद्यांच्या धर्माला तुम्ही घरात पालन करतात, पूजा प्रार्थना करतात त्या देवी देवतांच्या, नकली देवी देवतांची. ज्या देवी देवतांना पूजून पूजून आमचे आईवडील मेले, त्यांच्या मजारवर, त्यांच्या त्या जिथे त्यांना गाडलं तिथे बाभुडाचं झाड उगलं, त्याला काटे उगले आणि ते झाड बी तुटलं आणि दुसरे झाड बी उगले, तरी आमचं कल्याण झालं नाही ह्या देवीदेवतांची पूजा करून. 33 करोड देवी देवता आमच्यासाठी काहीच करू शकले नाही. आणि जे 33 करोड देवीदेवता करू शकले नाही ते एकट्या भीमराव आंबेडकरांनी केले. तुम्ही बेमानी कोणाशी करतात? बाबासाहेब आंबेडकरांची. तुम्ही अपमान कोणाचा करतात? बाबासाहेबांचा. आणि तुम्ही छळतात कोणाला? तथागत बुद्धांना. जेव्हा बाबासाहेब आंबेडकरांनी 1956 साली महारांना बौद्ध धर्म दिला तर ब्राह्मण म्हणायचे महारांनी बौद्ध धर्म बाटवला. आमचे वक्ते घणाघार प्रहार करायचे ब्राह्मणावर. परंतु आज ते वक्ते कुठे आहेत? आज तो सुशिक्षित समाज कुठं आहेत? तो बघतो की माझी मावशी बी अंधश्रद्धालू आहे, माझी आई बी अंधश्रद्धालू आहे, माझी बहीण बी अंधश्रद्धालू आहे, माझी वहिनी बी अंधश्रद्धालू आहे आणि माझी बायको माझ्या नावाचं कुंकू लावते, माझी बायको माझ्या नावाचं मंगळसूत्र घालते, हिरव्या बांगड्या घालते, पैजण घालते, वडाच्या चकरा मारते. तो का थांबवत नाही? त्याने थांबवायला पाहिजे. कारण की तुम्हाला ब्राह्मणांनी बोललेलं तुम्हाला रुजलं की महारांनी बौद्ध धर्म बाटवला.
तर तुम्ही कोणता बौद्ध धर्म शुद्ध ठेवत आहात? म्हणून आया बहिणींनो, बऱ्याच गोष्टी आहे मनुस्मृती. शक्तिनापेन शूद्रस्य न कार्यो धन संचयो धनमाही साध्य शूद्रस्य ब्राह्मणानेव बाधती. की जर चांगले रुपये कमवून धनसंचय करून जर शूद्र सुखी संपन्न झाला तर त्याला ब्राह्मणाला त्रास होईल, कारण की तो त्याची बराबरी करू शकेल. म्हणून धनसंचयाचा अधिकार शिनला, त्याला शस्त्र धारण करायचा, लढाई लढण्याचा अधिकार शिनला, त्याच्याजवळ हिसकावला, राजसत्तेचा अधिकार हिसकावला, विद्यार्जनाचा अधिकार चांगल्या घरामध्ये राहू देत नव्हते, चांगले घर बांधलं तोडून टाकायचे, चांगले कपडे घातले तर मारायचे, कटिंग करू देत नव्हते, दाढी काढू देत. अशा गलिच्छ जीवनामधून तुम्हाला फक्त आणि फक्त बाबासाहेब आंबेडकरांनी काढलं. आणि तुम्ही किती बेईमान की त्या बाबासाहेब आंबेडकरांनी तुमच्या उदयासाठी, तुमच्या सामाजिक, धार्मिक, वैज्ञानिक, तुमच्या आर्थिक आणि तुमच्या विद्या ह्या सर्व क्रांतीसाठी तुम्हाला बौद्ध धर्म दिला, 3 रत्न दिले. त्या 3 रत्नाचा तुम्ही खुल्लेआम अपमान करीत आहेत. ह्या देवी देवतांना सोडावं लागेल, ह्या जुनी परंपरांना तुम्हाला सोडावं लागेल. आचरणशील बौद्ध समाज निर्माण करण्यासाठी घराघरामध्ये भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचन झाला पाहिजे. धम्म पदंग नावाचं ग्रंथ तुमच्या घरात असायला पाहिजे. बुद्ध वंदनाचं पुस्तक तुमच्या घरात असायला पाहिजे. तुमच्या प्रत्येकाच्या घरात जेवढे मुलं असतील ते प्रत्येक एक एक तरी श्रामणेर शिबिर करून आलेले पाहिजे. जेवढ्या मुली असतील त्या प्रत्येक मुलींनी महिला शिबिर करून आलेल्या असल्या पाहिजे. मुलं मुली बघायला जातात तर प्रश्न करतात, किती शिकली आहे का, कशात इंटरेस्ट आहे, गाणं येते का, वाद्य येते का, लिखता येते का, असे प्रश्न करतात. पण कोणीही परिवार असा प्रश्न करत नाही की बौद्ध धम्माचे मूलभूत सिद्धांत काय आहेत सांगून दाखव, बौद्ध धम्माचे किती शिबिर तुने केलेले आहेत ते तू सांगून दाखव, पंचशील, अष्टशील, 10 शिलांचा अर्थ सांगून दाखव आणि बौद्ध धर्म कसा महान आहे हे सांगून दाखव. अशी कोणी परीक्षा घेत नाही. जर अशी परीक्षा ठेवली की जर ज्या मुलीने कमीत कमी 2 शिबिर 10-10 दिवसाचे अटेंड केलेले असतील, ज्याला बौद्ध धर्माचे 4 आर्य सत्यांचा सिद्धांत, आर्य अष्टांगिक मार्गांचा सिद्धांत, तिला 10 पारमिता, प्रत्युत्तर समुत्पाद सिद्धांत तिला माहीत असेल, अशाच मुलीशी मी माझ्या मुलाचं लग्न करेल, अशा वर पक्षानं संकल्प करायला पाहिजे. वधू पक्षांनी असा संकल्प केला असेल, करायला पाहिजे की ज्या मुलाने श्रामणेर शिबिर केलेलं असेल, कमीत कमी 2 श्रामणेर शिबिर केलेले असतील, तो व्यसनमुक्त असेल, तो वाचनशील असेल, तो अभ्यासू असेल, तो पंचशिलांचा पालन करणारा असेल, तो चांगला सुशिक्षित असेल, तरच माझी मुलगी त्याच्या घरात मी देईल.
असं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बाया सुधरत नाही, तोपर्यंत माणसं सुधरत नाही, तोपर्यंत बियर के दुकान बहुत अच्छी तरह चले छे, चिकन का दुकान भी बहुत अच्छी तरह से बिक्री करेगा और सत्यानाश हो रहा है. महाराष्ट्रीयन बौद्ध बदनाम अख्खी दुनिया में हो रहा है. उत्तर भारत के लोग गाली दे रहे, गुजरात के लोग गाली दे रहे, एमपी के लोग गाली दे रहे, राजस्थान के लोग गाली दे रहे, पंजाब, हरियाणा, हिमाचल सभी गालियां दे रहे, बोल रहे हैं. 70 सालों में महाराष्ट्र के बौद्धों ने क्या करके दिखाया? उन्होंने अपनी घटना भी बनाकर नहीं दिखाई, उन्होंने अपने रीति रिवाज छोड़कर नए बौद्ध के रीति रिवाज नहीं बना पाए और तुम हमें उस महाराष्ट्र के धरती के लोगों की बात कर रहे हो गाढे जी. आम्हाला हे असं ऐकावं लागते. आणि आचरणशील झालात, ज्ञानी झालात, गुणी झालात, शिलांचं पालन करणारा झालात तर त्यात तुमचंच कल्याण आहे. म्हणून आपल्या मुलांना आया बहिणींनी शिक्षण द्यायला पाहिजे. आधी आया बहिणींना सुधरावं लागेल, अंधश्रद्धेतून मुक्त व्हावं लागेल, धर्माचा अभ्यास करावा लागेल आणि आपल्या लहान लहान मुलांना घरात धर्म द्यावा लागेल, धर्माचं शिक्षण द्यावं लागेल. पंचशील तोंडीपाठ पाहिजे, त्रिरत्न वंदना तोंडीपाठ पाहिजे, मंगल महामंगल सुत्त तोंडीपाठ पाहिजे, पराभव सुत्त तोंडीपाठ पाहिजे, सात बोध्यांग तोंडीपाठ पाहिजे. जोपर्यंत अशी स्थिती तुम्ही निर्माण करत नाही तोपर्यंत आचरणशील बौद्ध समाज आम्ही निर्माण करू शकणार नाही आणि भारताला बौद्धमय आम्ही करू शकणार नाहीत. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.